नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच झालेले फॉर्च्युनर श्रीनाथ केसरी मैदानामध्ये मथुरने गुलाल घेतला. त्याच्यामुळे प्रेक्षक मित्रांनो आत्ता आतुरलेत की मथुर नक्की कोणत्या मैदानात. चांगलं जसं मैदान गाजवलं, भरपूर अशा टीका केल्या होत्या, त्या टीकेंना उत्तर आणि राहुलभाई पाटील यांच्या इज्जत इज्जतीचा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा मित्रांनो मथुर हा उत्तर देतोच आणि फॉर्च्युनर मैदानामध्ये वाघाने पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध केलं. तर आत्ता आपल्या सर्वांचा लाडका मथुर उद्याच्या किन्हई महाराष्ट्र केसरी मैदानात येणार का? तर मित्रांनो, मथुर मुंबईला दाखल झाला आहे. मथुर या मैदानात येणार नाही. मथुर मुंबईला दाखल झाले तर कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, मागच्या वर्षी जे मैदान गाजवलं होतं वडकी हिंदकेसरी मैदान, डायरेक्ट त्याच मैदानात मथुर आपला घाटावरती दिसेल असं वाटतंय. त्याच्या आधी मित्रांनो जे मुंबईमध्ये बिनजोड असतात, टॉपच्या बिनजोड शर्यती होतात, तिकडे मथुर आपला दिसेल, परंतु डायरेक्ट वडकी हिंदकेसरीलाच मथुर दिसेल असं वाटतंय. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.